जोपर्यंत जगायचं आहे तोपर्यंत कोणत्या ना कोणत्या गरजा पूर्ण करतच जगावं लागतं. ज्या मार्गाने गरज पूर्ण होते तो मार्ग म्हणजे गुरु. सहन केल्या जाणाऱ्या किंवा कराव्या लागणाऱ्या अनेक व्यथांना भाषा असते. सापडत नाहीत ते शब्द. एखादी वस्तू मनात कोणताही संभ्रम निर्माण न करता आवडते तेव्हाच ती स्वीकार करण्यायोग्य मानावी. ती वस्तू म्हणजे एखादा विचारही असेल. पक्षी झाडावर प्रेम करतात, झाडं पक्ष्यांची वाट पाहतात. भरती ओहोटी समुद्राच्या भावना प्रकट करते. अपवाद म्हणून माणसाकडं बोट दाखवता येईल. भोवताली विश्व फुललेलं आहे, मग माणूस हरवलेला का? गंभीर का? प्रेम करा, करवून घ्या, प्रेमिक व्हा. आनंदात असणं हा प्रेमाचा धर्म आहे. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव त्याला स्वीकारावाच लागतो.